सो हे साडेसहाशे पासून त्यांच्याकडे हजार पर्यंत असे फेस्टिव्ह कलेक्शन्स आहेत. ही अडीचशे रुपयाला आहे. आणि काय सायझेस आहेत? ही फ्री साईज आहे का?
सगळे size
आता याच्यात सायझेस आहेत, प्लस सायझेस पण अवेलेबल, प्लस सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. साडेतीनशे रुपयामध्ये कुर्ता आणि इनर दोन्ही येतात, त्यात सायझेस आहेत अगदी थर्टी एट पासून forty four Forty eight पर्यंत सायझेस आहेत.
forty eight.
आहे तीनशे रुपयाच्या पॅटर्न्स मध्ये हे आहेत. हे बघा, यातही सुंदर कलर्स आहेत. जर तुम्ही बघितले तर हे सगळे तीनशे रुपयाला आहेत. हे बघा, मिक्स मल्टी कलर. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज पोचले सायनमध्ये फॅक्ट चेक करायला एका रील बद्दल. एक रील पुन्हा व्हायरल झाली, ती माझ्यापर्यंत पोहोचली आणि मला कळलंय की सायनच्या अगदी प्रसिद्ध असलेल्या गांधी मार्केटमध्ये तीनशे रुपयांपासून लखनवी चिकनकारी कुर्तेज मिळतात. आता हे खरं आहे का? तीनशे रुपयाला ते कुर्तेज मिळतात का आणि ते कुठे मिळतात हे सगळं फॅक्ट चेक करूया. चल पाहूया. आलेलो होतो आपण अं, मगाशी जसं मी म्हणाले तसं की आज आपण काय एक्सप्लोर करतोय, तर असं आपल्याला कायम एक काही रील्स व्हायरल होतात आणि ते आपण पाहतो. तशीच एक रील माझ्यापर्यंत कोणीतरी पोहोचवली आणि खरंच इकडे तसं काही मिळतं का ते बघायला आपण आलोय. आपण गांधी मार्केटमध्ये आहोत. या दुकानाच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. शिवाय इकडे काय मिळतं, ते तेवढ्याला मिळतं का, चला पाहूया. तर Harish Embroidery या दुकानाचं जी रील होती ती माझ्यापर्यंत पोहोचली आणि इथे तीनशे रुपयापासून सुरू होणारे चिकनकारी कुर्तेज आहेत असं मला कळलेलं आहे. त्यामुळे खरंच इकडे आहेत का ते पहिला प्रश्न मी त्यांना विचारते. तुमच्याकडे तीनशे रुपयापासून चिकनकारी कुर्तेज मिळतात?
Chikankari kurti start होईल.
येस, हो म्हणालाय तो. म्हणजे आपली जी पहिली पहिला जो डाऊट आहे ज्याच्यामुळे ते रील हो की नाही, सो फॅक्ट चेक झालेला आहे. तीनशे रुपयांपासून इथे खरंच चिकनकारी कुर्ते मिळतात. आता त्यात काय व्हरायटी आहेत, सायझेस काय आहेत, कलर्स काय आहेत, त्याशिवाय यांचे व्हरायटीज किती मस्त आणि व्हरायटी मध्ये काय वास्ट कलेक्शन आहे, चल पाहूया. सो तीनशे वाला दाखवा आम्हाला.
ये थ्री हंड्रेड तक आपको शॉर्ट्स में आएंगे.
ओके,
इसमें आपको बारह से तेरह कलर मिलेंगे.
वाह. सो हा शॉर्ट कुर्ती आहे. ऍक्च्युली तो फार शॉर्ट पण नाही आहे. You can wear it on jeans किंवा हे बघा. आणि हा खूप छान आणि प्युअर कॉटन आहे. खर तर प्युअर कॉटन है ना?
हंड्रेड परसेंट कॉटन आएगा वो आपको, हंड्रेड परसेंट कॉटन रहेगा वो थ्री हंड्रेड रुपीज ओनली, तीन सौ रुपये.
और ये कितना है? तीन तीनशे रुपयाला आहे आणि यामध्ये कलर्स आहेत.
बारह से पंद्रह कलर आते हैं सब इसमें, मिक्स कलर्स आते हैं.
ये सब कलर्स आएंगे.
इसमें मल्टी कलर्स में भी रहेगा आपको.
ओ वाव, ओके, हे सगळे तीनशे रुपयाला आहे.
व्हाइट के साथ चाहिए तो व्हाइट के साथ भी रहेंगी कॉम्बिनेशन सब तीन सौ रुपये.
वाव. सो हे बघा, कलर्स बघा, त्याचे पॅटर्न्स बघा. हे बघा, हा मला जरा एक वेगळा वाटलाय.
खोलून दाखवतो मी तुम्हाला.
येस, दाखवा प्लीज.
ये अंगरखा स्टाइल पैटर्न रहेगा आपको.
हे अंगरखा स्टाईल म्हणाले ते, हे बघा.
अंग रखा
सो त्यातही पॅटर्न आहे. त्यातही जर तुम्ही बघितलं तर त्याला साईड बटन्स आहेत, त्याला अंगरखा म्हणतात. हाही तीनशे रुपयाच्या पॅटर्न्स मध्ये हे आहेत. हे बघा, यातही सुंदर कलर्स आहेत. जर तुम्ही बघितलं तर हे सगळे तीनशे रुपयाला आहेत. हे बघा, mix multi colour, multi colour मधली डिझाईन, ब्लॅक वरती व्हाईट एम्ब्रॉयडरी. हा क्लासिक पीस आहे, हा कधीही आउट ऑफ फॅशन जाणार नाही. तुम्ही मला बघितलं असेल तसा घातलेला. सो हे बघा, हे असे एकापेक्षा एक बारा ते चौदा कलर्स आहेत, बारा ते चौदा कलर्स आहेत त्यांच्याकडे.
चौदह कलर है
आणि ही रेंज जी आहे ती तीनशे रुपयाची आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर ते अख्खं त्यांचं कलेक्शन दिसतंय. सो आपण तीनशे रुपयाची रेंज पाहिली, आता अजून काय आहे पाहूया.
अभी साढ़े तीन सौ विथ इनर.
ओ वाव,
पहले ये हम लोग फोर हंड्रेड में सेल करते थे, अभी ये इसका रेंज कर दिया है three fifty rupees with inner आपको आएगा कंप्लीटली.
अच्छा,
इसमें साइजेस मिलेगी थर्टी एट से लेके फोर्टी एट तक.
वा, ओके. सो
ये आपको पड़ेगा थ्री हंड्रेड रुपीज और थ्री फिफ्टी ओनली.
ओके, तर चारशे रुपयाला होतं ते, आता त्यांनी ते साडेतीनशे रुपयाला केलंय. तुम्ही जर इकडे आलात आणि तुम्ही जर आपल्या चॅनलचा जर तुम्ही स्क्रीनशॉट त्यांना दाखवलात व्हिडिओचा, तर हा तुम्हाला साडेतीनशे रुपयाला कुर्ता मिळणार आहे. त्याशिवाय हे बघा, हाही सुंदर आहे. ओके, मिरर वर्क आहे त्याच्यावरती
आतमध्ये इनर पण आहे.
आणि इनर येतं त्याच्याबरोबर. तर ही प्लस पॉइंट आहे. अनेकदा लखनवी कुर्त्याचे प्रॉब्लेम्स काय होतात, मॅचिंग इनर मिळणं. अनेकदा आपल्याकडे व्हाईट, ब्लॅक, कधी कधी लाल, जे नेहमीचे कलर आहेत त्याचे इनर्स मिळतात, पण जरा वेगळा कलर असेल ना तर ते इनर मिळताना थोडा प्रॉब्लेम होतो. इथे तो प्रॉब्लेम सॉर्ट होतो. साडेतीनशे रुपयामध्ये कुर्ता आणि इनर दोन्ही येतात. त्यात सायझेस आहेत अगदी थर्टी एट पासून forty four forty eight पर्यंत सायझेस आहेत.
forty eight
वा वाव, हे बघा, हे सुद्धा त्याचा कलर आहे.
हे कलर आहेत वेगळे वेगळे कलर, सब डिफरंट कलर.
किती सुंदर आहे हा, गोड कलर आहे अगदी. बघा मागे सुद्धा विदाउट,
आता कोणाला विदाउट मिरर पण पाहिजे ते आता पण स्टार्ट केले आहे विदाउट मिरर.
सो ह्याचं पण इनर येतं सोबत मॅचिंग.
आता कोणाला पण विदाउट मिरर पण पाहिजे ते विदाउट मिरर पण चालू केले आता.
ओके, तर ह्याचं पण इनर्स येतात, बरोबर?
हा, इनर पण येतात सगळ्याचे.
येस. सो विदाउट मिरर जरी तुम्हाला जर हवा असेल तर हा लखनवी असाही येतो विदाउट मिरर. त्याचं क्वालिटी अगेन खूप छान आहे आणि because आता त्याला इनर्स येतात त्यामुळे हा जर सी थ्रू असेल तर काहीही प्रॉब्लेम नाहीये. त्याचे इनरनी तो अजून त्याचा लुक खूप सुंदर दिसतो. आणि यातही बरेच कलर्स आहेत, तुम्ही मागाल तो कलर ऍक्च्युली मला इथे दिसतोय आणि खूप सुंदर आहे. सो हे आहे साडेतीनशे रुपयाचं कलेक्शन.
त्याच्यामध्ये कलर पण आहे वेगळे वेगळे, येलो, ब्लू,
वा, हे बघा, सो येल्लो, आहा किती गोड आहे.
पर्पल,
आ बघा, purple lavender colour,
magenta blue, royal blue colour.
हा किती वेगळा कलर आहे हा खर तर.
खूप वेगळा आणि डिफरंट कलर आहे.
Three fifty only.
त्याच्यावरती हा जो व्हाईट लखनवी आहे, जे वर्क आहे ते खूप सुंदर दिसते. मागे सुद्धा त्याला वर्क आहे आणि मागे सुद्धा मिरर्स आहेत. हँड वरती पण बघा, कुठेही कमी नाहीये कुठल्याही वर्कची, प्रत्येक ह्याच्यात ते मिरर वर्क दिलेलं आहे. अगेन साडेतीनशे रुपयात विथ इनर मिळतोय. सो येस, सो तीनशे साडेतीनशेची रेंज पाहतोय. आता अजून काय व्हरायटी आहे बघूया. त्याशिवाय त्यांच्याकडे बॉटम्स सुद्धा आहे, त्याचं फुल सेट आहे, ते सुद्धा बघणार.
ते फुल सेट आहे नाईन हंड्रेड रुपीज.
वा, सो आपण जे बघतोय त्याच्या खाली हे अशी पॅन्ट येते, घरारा मॅचिंग, आणि त्याला ते आतमध्ये लाइनिंग असल्यामुळे हे बघा त्याला लाइनिंग आहे आतमध्ये कॉटनची, त्यामध्ये अजिबात अनकम्फर्टेबल नाही होणार.
गरारा आता है
हा नऊशे रुपयाचा सेट आहे. सो तुम्ही हे मिसमॅच पण करू शकता, तुम्हाला जो कलरचा कुर्ता पाहिजे तो घेऊन पॅन्ट्स तुम्ही घेऊ शकता. सो हे नाईन हंड्रेड पर्यंत येणार आहे. सो हे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
Normal pants to fifty.
So हे छान पॅन्ट्स आहेत, स्ट्रेचेबल, खाली छान अशी लेसची आणि फुलांची डिझाईन आहे. सो हे सुद्धा तुम्ही जर कुठल्याही कुर्त्याबरोबर हे बघा असं मॅच केलं तर ते अतिशय सुंदर दिसते पॅन्ट्स आणि हा कुर्ता, because तो कुर्ताची लेंथ त्याच्या खाली तुम्हाला ती जी डिझाईन आहे ती येईल. ही अडीचशे रुपयाला आहे. आणि काय सायझेस आहे? ती फ्री साईज आहे का?
सगळे साईज
आता याच्यात सायझेस आहेत, प्लस सायझेस पण available, plus sizes सुद्धा अवेलेबल आहेत.
plus
सो Yes, आणि हा हे बघा हा जो फोक आहे हे मी तुम्हाला सांगते, हे फाटत नाही लवकर, because हे असं जर असेल तर जे फ्रिक्शन असतं ना ते अवॉइड होतं.
stretchable.
सो असे फोक असतील तर पॅन्ट्स तुम्ही प्रेफर करा. स्पेशली जर तुम्ही थोडे हेवी असाल, ऑन the heavier side, माझ्यासारखे थोडे प्लम असाल तर तुम्हाला हे हे असे पॅन्ट्स प्रेफर करणं बेटर आहे, because त्याची इलास्टिसिटी चांगली असते.
जैसे टू हंड्रेड रुपीज में प्लाजो रहेगा, बिग साइज ऑल साइज सब मिलेगा.
वाव, ओहो, ह्याचं मटेरियल खूपच सुंदर आहे.
टू हंड्रेड रुपीज only.
हे फक्त दोनशे रुपयाला आहेत. प्लाझोज आहेत त्यांच्याकडे हे फक्त, आणि ह्याचं मटेरियल अगेन तो फोक आहे आणि ह्याच्यात प्लस सायझेस पण आहेत त्यांच्याकडे. दोनशे रुपयाला आहेत. खूप सुंदर मटेरियल आहे. तुम्ही जर अगदी सॉफ्ट आहे त्यामुळे खूप छान आणि कम्फर्टेबल होईल. सो हे दोनशे रुपयाला आहेत. सो पॅन्ट सुद्धा जर तुम्ही इथे अख्खा सेट जर तुम्हाला घराला नको असेल सर, साडेतीनशेचा किंवा तीनशेचा कुर्ता घेतला तर अगदी पाचशे मध्ये साडेपाचशे पर्यंत तुम्हाला अख्खा लखनवी सेट होणार आहे तुमचा. त्यामुळे तो एक प्लस पॉइंट आहे. सो कॉटन मध्ये त्यांच्याकडे फिफ्टी टू पर्यंत सायझेस आहेत, फिफ्टी फोर पर्यंत सायझेस आहेत.
Fifty two fifty four पर्यंत, फिफ्टी फोर पर्यंत साईज.
फुल स्लीव्स वर्क आएगा, सब बैक में भी वर्क रहेगा.
बेस्ट आहे.
ये भी आपको फोर फिफ्टी की रेंज में.
ये फोर फिफ्टीला आहे. ही प्लस साईज आहे, ही मला होईल राईट, आरामात होईल.
आराम आराम.
तुम्हाला जनरली फॉर्टी एट वगैरे लागते, पण ही फिफ्टी टू ची साईज आहे तर ती आरामात. पण कधी कधी आटण्याची शक्यता, कपडा आटतो का धुतल्यावरती?
नाही, काय नाही,
श्रिंक नाही होता, तर श्रिंक नाही होत असंही म्हणतात, पण कुठेतरी थोडंसं असल्यामुळे एक हाफ इंच एक इंच मोठे.
कलर पण गॅरंटी आहे पूर्ण.
सो ही कलरची पण गॅरंटी आहे, कलरही जाणार नाही. सो कॉटन मध्ये त्यांच्याकडे प्लस सायझेस अवेलेबल आहेत. हे बघा, हातावर सुद्धा छान असं वर्क आहे आणि हे असे छान छोटे छोटे डिटेलिंग सुद्धा आहे. सो ही साडेचारशे, साडेचारशे, सो साडेचारशे बिग साईज.
साडेचारशे बिग साईज फोर फिफ्टी
हा बघा पांढरा किती सुंदर आहे, व्हाईट व्हाईट लखनवी ना एक तरी तुमच्या वॉर्डरोब मध्ये हवाच, हे मी तुम्हाला सांगते, because white लखनवी सारखं कलेक्शन नाहीये.
पण फुल्ली व्हाईट.
फुल व्हाईट आणि त्याच्यावर मस्त कुठला तरी रंगीत दुपट्टा घ्या, बांधणी घ्या आणि तुमचा लुक सेट आहे, काहीही करायची गरज नाही, क्लासिक लुक असतो. सो हा पांढरा सुद्धा प्लस साईज मध्ये अवेलेबल आहे, खूप सुंदर आहे त्याची क्वालिटी आणि ते म्हणतात की ते श्रिंक होणार नाहीये. प्लस त्याच्या कलरची गॅरंटी आहे. तर तीनशे पासून सुरू होणारे लखनवी आपण त्यांच्याकडे पाहिले, साडेतीनशेची रेंज त्यांच्याकडे पाहिली. त्याशिवाय त्याच्यासोबत पॅन्ट्स आहेत वेगवेगळ्या आणि त्यांच्याकडे प्लस साईजेस सुद्धा अवेलेबल आहे. कलर्स जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही मागाल तो कलर खरं तर इथे अवेलेबल आहे. इथे बघितलं तर एकापेक्षा एक कलर्स आहेत, तिकडे लक्ष जाईल तिकडे कलर्स आहेत आणि डिझाईन सुद्धा बघा, हे बघा त्याच्यात डिझाईन्स व्हेरिएशन सुद्धा आहेत. सो ही एक नेहमीची डिझाईन आहे, त्याच्यानंतर ही एक वेगळीच पाचशेची रेंज आहे. सो वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळी डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे आणि त्याची थोडीशी रेंज इकडे तिकडे होते, पण तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये खरंच इकडे लखनवी मिळतात. हे झालेलं आहे. त्याशिवाय त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे, because suits आहेत रेडीमेड काय आहेत ते पण एक कलेक्शन बघूया. जर तुम्ही इकडे आलातच तर अजून काय घेऊ शकतात, चल पाहूया.
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे सूट सहाशे पन्नास पर्यंत, सिक्स फिफ्टी ओनली.
ओके, हे रेडीमेड आहे की?
नहीं, these are unstitch all, it's a big size stuff, full size stuffs रहेंगे आपको.
Okay, Wow,
Starting range six fifty only.
Six fifty पासून ह्यांच्याकडे Suit
ये six fifty only. Six fifty से लेके थाउजेंड की रेंज तक आपको एक से एक कलेक्शन मिलेगा.
सुंदर आहे. जर गिफ्टिंग पर्पज साठी तुम्ही बघताय किंवा स्वतःसाठी बघताय तर हे अगदी फेस्टिव्ह कलेक्शन आहे खरं तर.
हम्म
हे बघा, कलर खूप वेगळा आहे.
तो विदाउट लाइनिंग स्टफ्स आएंगे, विदाउट लाइनिंग स्टफ है, इसमें लाइनिंग की जरूरत नहीं रहेगी आपको.
येस, सो लाइनिंगची गरज नाहीये. कलर सुंदर आहे, त्याचा दुपट्टाही किती छान आहे बघा. सो हे साडेसहाशे पासून त्यांच्याकडे हजार पर्यंत असे फेस्टिव्ह कलेक्शन्स आहेत.
और एक स्टफ आता है मसलिन स्टफ, एट फिफ्टी की रेंज में, प्योर मसलिन के स्टफ। आपको पूरे मार्केट में बारह पंद्रह सौ से कम कोई भी रेंज नहीं देगा. हमारे पास सिर्फ एट फिफ्टी की रेंज में रहेंगे विद दुपट्टास वर्क, फुल्ली दुपट्टास वर्क रहेंगे आपको.
पहा, साडे वा, सुंदर आहे. याचं मटेरियल खूप छान आहे, मसलिन क्लॉथ म्हणतात ते.
इनमें आपको फैब्रिक की कुछ भी कमी नहीं रहेगी, बिग साइज फैब्रिक्स रहेंगे आपको.
हम्म सो हे बघा, सो हे जे आहे ते मसलिन आहे. एट फिफ्टी रुपीजची रेंज आहे यांची. दुपट्टे खूप गोड आहेत, खूप सुंदर आहेत ऍक्च्युली. बघा हा सुद्धा. सो ह्याचं क्वालिटी आणि ह्याचं काम खूप छान आहे, हँडवर्क केलेलं आहे आणि ते खूप उठून दिसतं.
प्योर मसलिन स्टफ है.
सो फेस्टिव्ह कलेक्शन आहे, जसं मी म्हणते तसं, की जर तुम्हाला गिफ्टिंग पर्पसेस, आता आपले सगळे सण सुरू होणार आहेत, त्यामुळे गिफ्ट करायचं असेल किंवा स्वतःसाठी शिवायचे असेल तर खूप सुंदर कलेक्शन आहे. त्यातही आपण बघायला आलेलो खरं तर लखनवी, पण हे कलेक्शन ही खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे.
ये डेली डेली वेयर के लिए फोर फिफ्टी से प्योर कॉटन, जयपुरी कॉटन.
हम्म वा, सो जयपुरी कॉटनचं सुद्धा अगदी साडेचारशे पासूनचं कलेक्शन आहे. आजकाल अनेकदा आपण रेडीमेड गोष्टी प्रेफर करतो, पण अनेकदा आपल्या फिटिंगचा प्रॉब्लेम होतो, जरासं ते अल्टर, त्यामुळे अजूनही सूट्स हे बरेच जण प्रेफर करतात. आणि साडेचारशे रुपयापासून यातही बघा सगळा सूट आहे, दुपट्टा आहे,
इनकी एक खासियत रहती है, सब बड़े पन्ने में रहते हैं, सब बिग साइज स्टफ, कितना भी हेल्दी रहेगा उनको फैब्रिक की कुछ भी कमी नहीं रहेगी.
बिग हा हे बिग, येस, सो
सब big size
येस, तर पन्ना मोठा आहे त्याचा, जसं ते म्हणतायत तसं. अनेकदा आपण पन्नाच लहान असल्यामुळे आपल्याला तीन मीटर, साडेतीन मीटर असं करावं लागतं, पण इथे तसं नाहीये.
four fifty only, hundred percent cotton, Jaipuri print,
हे बघा, हे साडेचारशे रुपयाचे प्युअर cotton मध्ये जयपुरी प्रिंट्स आहेत हे सगळे रेग्युलर वेअर साठी. आणि मुळात म्हणजे जरा प्लस साईज किंवा थोडंसं हेल्दी असाल तरीही मटेरियल कमी पडणार नाही. खूपच मोठा पन्ना आहे ह्याचा आहे बघा प्रिंट, आणि त्याच्यावरही छान डिझाईन्स आहेत. तर हे साडेचारशेची रेंज आहे आणि त्याचा दुपट्टा आणि बॉटम बघा किती गोड आहे.
साढ़े चार विद दुपट्टा एनी बॉटम.
सो प्रिंट ऑन प्रिंटची जी सध्या फॅशन आहे, जयपुरी सूटची जी पॅटर्न पॅटर्न आहे, फॅशन आहे, सो पॅन्ट्स तुम्ही शिवून ह्याच्यावरती हा दुपट्टा आहे. तर
अगर थोड़ा पार्टी वेयर स्टफ चाहिए किनको, थाउजेंड रुपीज में ओनली प्योर ऑर्गेन्जा के ऊपर, only thousand rupees pure organza.
हम्म वा, किती छान आहे.
यही चीज आप बाहर खरीदेंगे तो बाईस सौ पच्चीस सौ रुपए से कम नहीं मिलेगी.
सो बाहेर त्याची रेंज खूप जास्त आहे, पण इथे तुम्ही ह्यांच्याकडे आलात तर ऑर्गॅन्झा, तुम्हाला मी मध्ये ऑर्गॅन्झा साडीज दाखवलेल्या आणि त्या तुम्हाला बऱ्याच आवडल्या होत्या. सो हा ऑर्गॅन्झा सेट आहे, सूट आहे हा बघा, आणि हा फुल पार्टी वेअर आहे. खालीही त्याला छान अशी मस्त हेवी बॉर्डर आहे, अख्खा बॉडीला बॉर्डर आहे. अगेन त्याची त्याचा पन्ना खूप मोठा आहे, दुपट्टाही खूपच सुंदर आहे बघा.
ये अच्छा दुपट्टा पण दुपट्टा
गोड कलर आहे, Majja Pink pink colour आहे आणि
पार्टी वेयर में हमारे पास एट फिफ्टी से रेंज स्टार्ट रहेगी.
हा दुपट्टाही बघा. सो ही हजार पन्नास ची रेंज आहे. त्यातही बरेच ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे.
पार्टी वेयर में हमारे पास एट फिफ्टी से रेंज स्टार्ट रहेगी.
सो साडेआठशे रुपयापासून पार्टी वेअर, फेस्टिव्ह वेअरची रेंज सुरू होते. मगाशी पण आपण साडेसहाशे रुपयाचं बघितलं, तेही त्याच ह्याच्यातलं होतं. हाही गोड कलेक्शन आहे खरं तर. तर अख्खं ते रोजेसमुळे ते खूप छान दिसतं. सो असं यांच्याकडे एकापेक्षा एक कलेक्शन आहे. आता हे शॉपचे डिटेल्स तुम्हाला हवे असतील तर ह्यांनी सांगितलं, जर तुम्ही ते आलात, Majja Pinkचं नाव सांगितलं, व्हिडिओचं जर तुम्ही, अं, त्यांना दाखवला किंवा त्याचा एक स्क्रीनशॉट जरी दाखवला तर तुम्हाला ही रेंज मिळणार आहे तीनशे साडेतीनशे शिवाय जे सांगितलंय ती रेंज. मार्केटमध्ये ह्या सगळ्याचे प्राइसेस जास्त आहेत आणि लखनवीचे तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणून आपण ऑल the way हे दुकान शोधत शोधत इकडे आलो, फॅक्ट चेक केलं आणि ते फॅक्ट चेक अगदी बरोबर होतं. तर आपण कुठे आहोत? आपण आहोत गांधी मार्केटमध्ये. गांधी मार्केट कुठे तर सायनला आहे, अगदी हायवेला आहे, कोणीही तुम्हाला सांगेल. जीटीबी स्टेशन जवळ आहे इकडे, नाहीतर जर तुम्ही, अ, किंग सर्कल स्टेशन वरनं पण येऊ शकता. हे हार्बरचं झालं. पण जर तुम्ही, अ, सेंट्रलनी येत असाल तर सायन स्टेशन सुद्धा अगदी दहा मिनिटावरती आहे. सर बाय रोड सुद्धा येऊ शकता. त्यामुळे हे फार, अ, रिचेबल आहे, फार कनेक्टेड आहे, तुम्हाला काही शोधावं लागणार नाही. गांधी मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही बरंच काही इथनं घेऊ शकतात. पण हे मुख्य हे दुकान कुठे तर ह्याचं नाव आहे एम्ब्रो-, अ, Harish Embroidery, तेहतीस number, thirty three number shop आहे. मेन गेटनी जर तुम्ही पहिल्याच गेटनी आत आलात की सरळ आत आलात की टुवर्ड्स एंडला हे दुकान तुम्हाला दिसेल. कोणालाही विचारलं की तेहतीस नंबर कुठे आहे तर ते सांगतील. Harish Embroidery तिथे आपण आलो होतो अं, लखनवी बघायला. त्यांची रेंज तीनशे पासून खरंच स्टार्ट होते का? सो तीनशे पासून खरंच स्टार्ट होते. ह्याचं कलेक्शन एवढं वास्ट आहे. साडेतीनशे रुपयाला तर विथ इनर कुर्तीज मिळतात, सायझेस सुद्धा आहेत, प्लस सायझेस साडेचारशे रुपयाला आहेत. त्यांचं कलेक्शन, त्याशिवाय सुद्धा त्यांच्याकडे मस्त सूट्स आहेत फेस्टिव्ह कलेक्शनचे, रेग्युलर वेअरचे अगदी साडेचारशे पासून सुरू होतात. त्यामुळे इथे आल्यावरती एखादी तरी गोष्ट तुम्ही घेऊन जाणारच आहात. अजून मी इथे काय एक्सप्लोअर करायला पाहिजे तर ते सुद्धा सांगा. बाकी शॉपचे सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहेतच. आणि हो, असाच नवीन व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.